नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहेत भुलाबाईचे गीत. पहिलं, पहिली ग पूजाबाई. पहिली ग पूजाबाई देवा देवा सावदे, हाथीला खंडोबा खेडी खेडी खंडोबा, खंडोबाच्या नारीबाई वर्षा वर्षा आवसनी, आवसणीचं पाणी जसं गंगेचं पाणी, गंगेच्या पाण्याला ठेविला कंठ, ठेविला कंठ, राणी भुलाबाईची ठोकिले राडा, हनुमंत बाळा, हनुमंत बाळाचे लांब लांब डोळे, टिकाडीचे डोळे, हात पाय गोरे, भाऊ भाऊ एक सनी, माता पुढे टेकसनी, टेकसनीचे एकच पान, दुरून भुलाबाई नमस्कार. एवढीशी गंगा झुडू झुडू वाहे, तांब्या पिवळी नाय ग, हिरवी टोपी बाय ग, हिरवी टोपी हरपली, सरपा आड लपली, सरप दादा डेहोडा, जाई आंबा पिकला, जाई नवे जुई नवे, चिंचा खालची रानोबाई, चिंचा वेचत जाय ग, 100 पान खाय ग, खाता खाता रंगली, तळ्यात घागर बुडाली, तळ्या तळ्या साखळ्या, भुलाबाई जाते माहेरा, जाते तशी जाऊ द्या, बोट थालीभर पाण्यात नाहू द्या, बोटभर मेण लावू द्या, बोटभर कुंकू लावू द्या, जांभळ्या घोड्यावर बसू द्या, जांभळ्या घोड्याचे उलटे पाय, आऊल पाऊल अमरावती गाव, अमरावती गावाचे ठासे ठुसे, दुरून भुलाबाईचे माहेर दिसे. दुसरं, आपे दूध तापे. आपे दूध तापे त्यावर पिवळी साय, लेकी भुलाबाई साखळ्यांचा जोड, कशी देऊ दादा घरी नंदा जावा, करतील माझा हेवा, हेवा करपली नंदा लपली, नंदाचा बैल डोलत येईल, सोन्याचं कारलं झेलत येईल. आता आपण ऐकणार आहोत कारल्याचं बी पेरग सुनबाई. कारल्याचं बी पेरग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची बी पेरली हो सासूबाई, आता तरी धाळाना धाळाना. कारल्याला कोंब येऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला कोंब आलं हो सासूबाई, आता तरी धाळाना धाळाना. कारल्याला वेल येऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला वेल आला हो सासूबाई, आता तरी धाळाना धाळाना. कारल्याला फूल येऊ दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला फूल आलं हो सासूबाई, आता तरी धाळाना धाळाना. कारल्याला कारले लागू दे ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याला कारले लागले हो सासूबाई, आता तरी धाळाना धाळाना. कारल्याची भाजी कर ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी केली हो सासूबाई, आता तरी धाळाना धाळाना. कारल्याची भाजी खा ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याची भाजी खाल्ली हो सासूबाई, आता तरी धाळाना धाळाना. कारल्याचा गंज घास ग सुनबाई, मग जा आपल्या माहेरा माहेरा. कारल्याचा गंज घासला हो सासूबाई, आता तरी धाळाना धाळाना. मला काय पुसतेस बरीच दिसते, पूस आपल्या सासऱ्याला सासऱ्याला. मामंजी मामंजी मला मूळ आलं, आता तरी पाठवाना पाठवाना. मला काय पुसतेस बरीच दिसतेस, पूस आपल्या जावेला जावेला. जाऊबाई जाऊबाई मला मूळ आलं, आता तरी पाठवाना पाठवाना. मला काय पुसतेस बरीच दिसतेस, पूस आपल्या नंदेला नंदेला. वंस वंस मला मूळ आलं, आता तरी पाठवाना पाठवाना. मला काय पुसतेस बरीच दिसतेस, पूस आपल्या दिराला दिराला. भाऊजी भाऊजी मला मूळ आलं, आता तरी पाठवाना पाठवाना. मला काय पुसतेस बरीच दिसतेस, पूस आपल्या नवऱ्याला नवऱ्याला. पतिराज पतिराज मला मूळ आलं, आता तरी पाठवाना पाठवाना. आण फणी घाल वेणी, मग जा आपल्या माहेरा माहेरा. आणली फणी घातली वेणी, भुलाबाई गेली माहेरा माहेरा. आपण ऐकणार आहोत यादवराया राणी रुसून बैसली कैसी. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवाही सून घरात येना कैसी. सासू गेली समजवयाला, चला चला सुनबाई आपुल्या घराला. मी नाही यायची तुमच्या घराला, पाटल्यांचा जोड देतो तुम्हाला, पाटल्यांचा जोड नको मला. मी नाही यायची तुमच्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवाही सून घरात येना कैसी. सासरे गेले समजवयाला, चला चला सुनबाई आपुल्या घराला. मी नाही यायची तुमच्या घराला.
माझी घोडागाडी देतो तुम्हाला, तुमची घोडागाडी नको मजला, मी नाही यायची तुमच्या घराला. यादवराया राणी रुसून बैसली कैसी, सासूरवाही सून घरात येना कैसी. पतिराज गेले समजवया बापुल्या घराला, माझा लाल चाबूक देतो तुम्हाला, तुमचा लाल चाबूक हवा मजला, मी तर यायची आपुल्या घराला. यादवराया राणी सून बैसली कैसी, सासूरवाही सून घरात येना कैसी. आपण आज भुलाबाईचे चार गीत ऐकले आहेत. जर तुम्हाला हे गाणे आवडले असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशा नवनवीन माहितीसाठी आणि भुलाबाईच्या गाण्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.